या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी शासकीय विश्रामगृह येथे पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना राज उद्धव युती, नक्षलवाद, बौद्ध परिषद, महायुतीवरसह विविध विषयांवर स्पष्ट भूमिका मांडली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यावर आठवले म्हणाले, राज ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचे राजकीय वारसदार नाहीत. उद्धव ठाकरेंनी त्यांच्यासोबत जाऊ नये. राज यांच्या भूमिकेवर टीका करत आठवले म्हणाले की राज ठाकरे यांची दादागिरी पाहायला मिळते, त्याला दादागिरीनेच उत्तर द्यावं लागेल असं सांगितलं. तसेच जनसुरक्षा कायद्यावर भाष्य करताना म्हणाले की हा कायदा अन्याय करण्यासाठी नसून नक्षलवाद्यांनी हिंसेचा मार्ग सोडून आंबेडकरवाद स्वीकारावा असे सांगत शहरी नक्षलवाद्यांवरही त्यांनी टीका केली. आगामी काळात कोल्हापुरात बौद्ध धम्म परिषद आयोजित केली जाणार असून जगभरातील विचारवंत सहभागी होणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. याशिवाय प्रवीण गायकवाड हे आमचे मित्र असून संभाजीराजेंबाबत आदर आहे, मात्र हल्ला होणे अयोग्य आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. महायुती संदर्भात मंत्री आठवले म्हणाले की रिपब्लिकन पक्षाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये योग्य वाटा मिळालाच पाहिजे आणि आम्हाला किमान दोन महामंडळांची अध्यक्षपदे मिळावीत.